शरद पवारांचा उद्या पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं दिल्लीमध्ये काल एक खास पार्टी झाली. या पार्टीमध्ये राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यासारखे दिग्गज नेते उपस्थित होते. मात्र याच पार्टीमध्ये एक उपस्थिती लक्षवेधी ठरलेली आहे, ती म्हणजे अजित पवारांची उपस्थिती. अजित पवार या पार्टीमध्ये उपस्थित राहिल्यामुळे अनेक मुद्दे चर्चेमध्ये आलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? पाहुयात या मुद्द्यावरची काय चर्चा सध्या सुरू आहे.
वाढदिवसानिमित्त पवारांचं शक्ती प्रदर्शन, पवारांची डिनर डिप्लोमसी चर्चेत अजित पवार. दिल्लीत काय ठरलं? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार? दोन्ही पवार एकत्र येणार का आणि फुटलेली राष्ट्रवादी पुन्हा एक होणार का? या प्रश्नाचं उत्तर या फोटोमध्ये दडलंय. शरद पवारांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये झालेल्या खास डिनर डिप्लोमसीमधला हा फोटो. वाढदिवस पवारांचा असला तरी चर्चा अजित पवारांचीच होती. शरद पवारांनी वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये खास कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमात शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या खासदारांसह इंडिया आघाडीच्या खासदारांनाही निमंत्रित केलं होतं. रात्री अजित पवार शरद पवारांच्या घरी पोहोचले आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या चर्चेला आणखी बळ मिळालं. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार सहभागी झाले. या कार्यक्रमानंतर अजित पवार आणि रोहित पवार एकाच गाडीतून बाहेर पडले आणि दोघे एकत्रच मुंबईला आले. दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून एकत्र येण्याबद्दल कायम सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या जातात. पुणे महापालिकेची निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील अशी चर्चा आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल ग्रामीण भागातही स्थानिक नेत्यांच्या बैठका सुरू असल्याचं कळतंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनीही एनडीटीव्ही मराठीच्या कॉन्क्लेव्हमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल सकारात्मक असल्याचं म्हटलं होतं.
मला वाटतं एक सकारात्मक पद्धतीनं जे राजकारण करणारे असतात त्यांच्यासाठी त्या गोष्टी महत्त्वपूर्ण असतातच आणि एकत्रितपणाचा कोणाचाही त्या संदर्भातलं काही निगेटिव्ह थॉट्स असण्याचे कारण नाही, पण आमचे जे नेतृत्व निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही एक नेतृत्व निवडलं, आता त्या नेतृत्वावर आहे की त्यांनी कुठला राजकीय निर्णय घ्यायचा पुढे.
म्हणजे तुम्ही सकारात्मक आहात ह्या सगळ्या गोष्टीप्रमाणे.
कुठल्या कुठल्याच बाबतीमध्ये पॉलिटिक्समध्ये नकारात्मक राहून चालत नसतं, त्यामुळे आम्ही आमच्या नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ते नेता जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का यावर रोहित पवार मात्र म्हणतायत ते फक्त गॉसिप आहे.
नाही, अडीच तीन वर्ष झालं हीच चर्चा आहे. अडीच तीन वर्षात काही नाही झालं तर पुढं कसं होईल? त्यामुळे चर्चेवर किती चर्चा करायची हे सुद्धा आपण ठिकाणी त्या ठरवलं पाहिजे.
नाही, पण म्हणजे तुमचं मत आहे की करायला नकोय विलिनीकरण?
नाही, विषय एवढाच आहे की ज्या पद्धतीने भाजप सरकार चालवते, कारण का मेजॉरिटी शेअर हा भाजपचा आहे आणि मुख्यमंत्र्यांचंच इथं ऐकलं जातं. कोणाचं कुठलं काम करायचं, कसं करायचं, टेंडर कसं काढायचं आणि प्रत्येक फाईल जर आपण बघितल्या ज्या एकनाथ शिंदे साहेबांच्या असू द्या तर दादांच्या असू द्या, त्या मुख्यमंत्री कार्यालयातून तिथं जातात. त्यामुळे आज जे काही सरकार कमी पडतंय त्याला प्रमुख कारण आहे भाजप.
शरद पवारांच्या दिल्लीतल्या घरी डिनर डिप्लोमसीमध्ये राहुल गांधी, प्रियंका गांधी, प्रफुल्ल पटेल, कमलनाथ यांच्यासह दिग्गज नेते उपस्थित होते. यामागे शरद पवारांच्या राज्यसभेतल्या खासदारकीची रणनीती असल्याची देखील चर्चा आहे. शरद पवारांची राज्यसभेतील मुदत जून दोन हजार सव्वीस मध्ये संपते आहे. त्यांना पुन्हा राज्यसभेचे सदस्य व्हायचं असेल तर आघाडीतल्या सगळ्या पक्षांचा संयुक्त उमेदवार म्हणून पवारांची निवड करावी लागेल. पवारांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनामागे या संदर्भातली रणनीती असल्याची देखील चर्चा आहे.
शेवट एका पक्षासाठी नाही, पार्टीसाठी नाही, सर्वांसाठी साहेबांचं राज्यसभेत असणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं मला एक खात्री आणि विश्वास आहे साहेब पुन्हा राज्यसभेत असतील, ही त्या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आहे. शेवट कोण सपोर्ट करीन कोण नाही करीन, पण साहेबांचा राज्यसभेत असणं हे सर्वांसाठी महत्त्वाचं असणार आहे.
शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत अशी दोन्ही राष्ट्रवादीतल्या नेत्यांची इच्छा आहे. काही महिन्यांपूर्वी शरद पवार अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाले होते की उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको. एकत्र येण्याबद्दलचा निर्णय सुप्रिया सुळे यांनीच घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचे लोकप्रतिनिधी एकाच विचाराचे आहेत. मी आता या प्रक्रियेमध्ये नाही. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी बसून चर्चा करावी. नव्या पिढीला संधी मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीत फूट पडली, अजित पवार सत्तेत गेले, त्यानंतर पवार कुटुंबीय निवडणुकाही एकमेकांविरोधात लढले. मात्र पवारांनी उंबरठ्याच्या आत कधीच राजकारण येऊ दिलं नाही. दिवाळी आणि लग्न कार्यामध्ये पवार कुटुंब एक दिलानं सहभागी होतं. त्यामुळे दोन्ही पवार गटांचे राजकीय मतभेद असले तरी एकमेकांविरोधात द्वेष नाही. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार ही चर्चा पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रंगलेली असतानाच आणखी एक महत्त्वाची घडामोड दिल्लीत घडली आहे. ती म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. अजित पवार आणि शरद पवार भेटीनंतर प्रफुल्ल पटेल यांनी घेतलेल्या पंतप्रधान मोदींच्या भेटीला महत्त्व आहे. त्यामुळे येत्या काळात काहीतरी मोठं घडेल याचेच संकेत शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त मिळत आहेत. संभाजीनगरहून मोहसिन शेखसह रामराजे शिंदे, N D T V Marathi, Delhi.